आळेफाटा येथे चिलकेवाडी बंदिस्त नलिकेद्वारे पाणी पुरवठा करणाऱ्या योजनेचा शुक्रवारी 25 जानेवारी रोजी दुपारी दुसऱ्या टप्प्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते भूमिपूजन झालं. दरम्यान भूमिपूजन उरकून आळेफाटा येथील एका खासगी कार्यक्रमासाठी अजित पवार यांचा ताफा जात असताना आळेफाटा चौकात अजित पवारांना मराठा आंदोलकांकडून काळे झेंडे दाखवण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. यावेळी पोलिसांनी उद्धव ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष माऊली खंडागळे, शरद पवार गटाचे सूरज वाजगे यांसह इतर सुधीर घोलप, अनिल गावडे, योगेश वाडेकर यांना ताब्यात घेतलं आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे 26 तारखेला मराठा समाजासोबत मुंबईत पोहोचणार आहेत. मुंबईच्या गल्ली गल्लीत मराठा समाज असणार आहे. आम्हाला फक्त आरक्षण मिळालं पाहिजे, ते कुठेही दिलं तरी चालेल, मग लोणावळ्यात, नवी मुंबईत किंवा आझाद मैदानात दिलं तरी चालेल, असे मनोज जरांगे यांचे म्हणणे आहे. मराठा आंदोलक अजित पवारांना काळे झेंडे दाखवण्याची शक्यता यापूर्वीच वर्तवण्यात आली होती. त्यामुळे सभेच्या वेळी पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. मात्र आळेफाटा चौकात अजित पवार यांना काळे झेंडे दाखवण्यात आले. यावेळी मराठ्यांना आरक्षण मिळाले पाहिजे, अजित पवारांविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. पिंपळवंडी येथे कार्यक्रमाच्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.